500 झाडांचे घनवन प्रकल्प. नूतन विद्यालय सेलू आणि मोरया प्रतिष्ठान सेलू यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नूतन विद्यालयातील घनवन प्रकल्प 20 जुलै 2020 रोजी नूतन विद्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत विविध जातींच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले होते. या 500 झाडांची म्हणजेच घनवनाचे आज 4 वर्षांनी घनवन प्रकल्पातील सर्वच झाडे अगदी डौलाने उभी राहून हिरवळ झालेली आपल्याला दिसत आहे. या घनवन प्रकल्पाची देखरेख करणारे आमच्या नूतन विद्यालयाचे कर्मचारी तथा निसर्गप्रेमी श्री अरुण रामपूरकर यांनी मागील 4 वर्षे निरंतर सेवा करून ही झाडे जपलेली आहेत. आज ही सर्व झाडे डौलाने उभी आहेत. झाडे लावा, झाडे जगवा.